नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. समाजातील नवदुर्गा या सदरामध्ये आपण समाजातील कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखत घेत असतो. आज आपण जी मुलाखत घेतो ती मुलाखत विशेष अशा अर्थाने आहे की कुटुंब म्हटल्यानंतर कुटुंबाच्या रथाला दोन चाकं असतात आणि नेमकाच हा कुटुंबाचा रथ सुरळीत सुरू असताना नियतीने घात घालावा आणि एक चाक, संसाराचं चाक जे ते निसटावं किंवा बाजूला जावं आणि संपूर्ण जबाबदारी कुटुंबाची एका चाकावर पडावी अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये असलेल्या एका महिलेची आपण मुलाखत घेतोय. अशाही अवस्थेमध्ये आत्मविश्वास आणि हिंमत ठेवून संसाराचा गाडा अगदी ठामपणे आणि निश्चयाने ज्या चालवत आहेत त्यांची आपण मुलाखत घेतोय. त्यांचं नाव आहे ॲडव्होकेट प्रियंका शैलेशजी देशमुख. ताई नमस्कार. मॅडम, मला हे सांगा की एकंदरीत ही सिच्युएशन तयार होण्या अगोदर तुम्ही ॲडव्होकेट म्हणून प्रॅक्टिस करायचा का?
नाही, तसं काही कामच पडलं नाही.
अच्छा.
शिक्षण लग्नापूर्वीच झालेलं होतं माझं.
अच्छा.
पण लग्नानंतर असं काही फारशी गरज पडली नाही किंवा तसं प्रसंग पण कधी ओढवला नाही की आपल्याला फारच गरज आहे तू जा, असं काही काम पडलं नाही.
अच्छा. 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 बरं. तर एकंदरीत ही सिच्युएशन जेव्हा निर्माण झाली आणि प्रतिकूल परिस्थिती जीवनामध्ये निर्माण झाली, आता नेमकं कसं आपण समोरचं आयुष्य जगायचे अशी अवस्था असताना तुम्ही वकिली करायचा निर्णय कसा घेतला आणि यामधून मार्ग कसा काढला?
आता खरं म्हणजे जेव्हा ही घटना घडली तेव्हा तर काहीच कोणालाच काही समजत नव्हतं. मला तर नाहीच, पण कोणालाच समजत नव्हतं. माझ्यासोबत कुटुंबालाही नाही किंवा समाजही इतका म्हणजे निशब्द झालेला होता की नेमकं काय बोलणार यांना, मॅडमला जाऊन तरी आपण काय म्हणणार, त्यांच्या आईवडिलांशी आपण काय बोलणार. सगळे ओळखीचे होते, जवळचे होते, पण सांत्वन कोणत्या शब्दात द्यायचं ते कोणालाच काहीच कळत नव्हतं. कारण हे जे समजा घटना होती आणि वकील साहेब जे होते ते इतके लोकप्रिय होते समाजात, अजूनही आहे समजा त्यांचं नाव घेतलं की कोणी हळहळच व्यक्त करतं.
तर ओळखतात. हां, हां, हां.
तर ते सगळेच म्हणजे निशब्द झालेले होते. मग तर आम्ही तर काही म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये नव्हतो, पण तरी असं करत करत 5-6 महिने गेले आणि मुलं तर खूपच लहान होती. समजा मोठा 5वीला होता आणि लहाना म्हणजे KG 2ला होता, त्याची शाळा पण सुरू नव्हती.
हां. अच्छा. हां.
मग असं करत करत नेमकं करणार काय, शिक्षण तर आहे आपल्याकडं, पण आता सुरुवात करायची तर कुठून करायची.
हां.
मग आपल्याला तर काहीच येत नाही त्याच्यामध्ये. असं बऱ्याच वेळा विचार केला, जमेल की नाही, जमेल की नाही. मग एक दिवस भाऊंना मी विचारलं की म्हटलं भाऊ मी आता याच्यातून आपण बाहेर, हां सासरे भाऊंना विचारलं, आम्ही सगळे भाऊच म्हणतो त्यांना.
म्हणजे सासरे बुवांना विचारलं. अच्छा. हां. अच्छा.
तर त्यांना विचारलं की मी असं चालू करू का प्रॅक्टिस वगैरे, की थोडंसं याच्यातून बाहेर पडता येईल आपल्याला, माझी मनस्थिती थोडी सुधारेल आणि सगळंच वातावरण थोडं चेंज होईल म्हणून.
हां. हां. हां.
ते म्हणाले काही हरकत नाही म्हणे, आता तसं तर आपल्याला काही हे नाही म्हणे, गरज नाही, पण तरी तुझ्या मनस्थितीसाठी तू चालू कर म्हणे, मग हळूहळू सगळंच होईल म्हणे व्यवस्थित.
हां. हां. अच्छा. अच्छा. अगोदर मला हे सांगा की तुम्हाला प्रॅक्टिस करण्याचा विचार नेमका आला कसा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये? एकीकडे मन खचलेलं आहे, संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आलेली आहे, अशाही सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये नेमका आला कसा?
हो.
त्याची पेरणी कशी झाली मनामध्ये?
ते म्हणजे तसं काहीच सांगू शकत नाही. अचानकच एक दिवस बसल्या बसल्या विचार आला.
अच्छा.
मुलं होते अशीच बाजूला आणि म्हणलं आपण असं रडत बसलो काय होणार आहे नेमकं, मुलं इतके लहान आहेत की आपण त्यांच्या समोर रडणं योग्य नाही, आपण त्यांना शिकवण काय देणार, की संघर्ष करायचा अशी शिकवण द्यायची का रडत बसायचं.
हां. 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 हां.
तुम्हाला शेवटी पुढं जायचं असेल तर संघर्ष करावाच लागेल.
त्याच्यातून तुम्ही प्रॅक्टिस करण्याचा निर्णय घेतला.
हा, मग अचानक लक्षात आलं की आपण प्रॅक्टिसच सुरू करू.
सासरेबुवांनी, अच्छा, घरच्यांचाही सपोर्ट मिळाला.
हो, घरच्यांचा खूप सपोर्ट मिळाला.
परंतु जेव्हा आपला निर्णय घेतला, परंतु जेव्हा प्रॅक्टिकली आपण समोर जायचं असतं त्यावेळेला आपण प्रॅक्टिस कशी सुरू करावी?
हो.
प्रॅक्टिसचा अनुभव नाही आहे, एज्युकेशन हा भाग वेगळा आहे आणि एक्सपिरियन्स हा भाग वेगळा आहे.
हो,
मग त्या दृष्टीने वाटचाल कशी केली तुम्ही?
काहीच नाही, खरं सांगायचं म्हणजे देव आपल्या पाठीशी असतो म्हणतात ना, तसंच झालं खरं म्हणजे माझं.
हां.
मी भाऊंना विचारलं जाऊ का, ते हो म्हणाले. मी लगेच दुसऱ्या दिवशीच म्हणजे तयारी केली, बॅग वगैरे तर सगळी आपली रेडीच असते वकिलांची, वकील साहेबांची तयारच होती सगळी, तशीच ती बॅग उचलली आणि एक लोहिया मॅडम म्हणून आहेत, रुपाली लोहिया मॅडम, तर त्यांना कॉल केला, म्हणलं मॅडम मला कोर्टात यायचं.
हां, हां. हां.
त्या पण मग खुश झाल्या, अरे वा म्हणे ये म्हणे, काही हरकत नाही.
हां, हां.
म्हणलं मॅडम तुम्ही मला घ्यायला या फक्त पहिल्या दिवशी, कारण मला एकदम आता हिंमत होणार नाही येण्याची.
अच्छा. हां, हां.
काही नाही हरकत नाही म्हणे, मी तुला घ्यायला येते.
हां.
मग ते दुसऱ्या दिवशी लगेच मला घ्यायला आल्या.
अच्छा.
6 महिन्याची गोष्ट समजा, 1-2 डिसेंबरची, त्या मला घ्यायला आल्या आणि त्यांच्यासोबत मी कोर्टात गेले.
अच्छा. अच्छा. या अनुषंगाने एक प्रश्न असा आहे की एका महिलेने दुसऱ्या महिलेला जेव्हा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सहकार्य केलं त्यावेळेच्या तुमच्या भावना कशा होत्या?
तेव्हा मला खूप छान वाटलं. आणि खरं म्हणजे कोर्टात जायचं तर त्यावेळेला पहिला विचार मला लोहिया मॅडमचा झाला की आता कोणीतरी सोबत तर पाहिजे ना आपल्याला, एकदम मी कशी काय लगेच कोर्टात जाणार.
अच्छा. हो, हो, हो. हां.
ओळखीचे सगळेच होते, पण तरीही घराच्या बाहेर पहिलं पाऊल अशा प्रसंगानंतर टाकणं
तुम्ही फोन करणं, त्यांनी घ्यायला येणं, हे सर्व तुम्हाला कसं वाटतं आजच्या घडीला?
मला खूप सपोर्टिव्ह वाटतं. त्या म्हणजे नेहमीच सपोर्टिव्ह आहेत त्या, त्यांना अधूनमधून माझे आधी पण फोन असायचे आणि अशा प्रसंगाला पहिली आठवण मला त्यांचीच आली आणि त्यांनी पण मला खूप चांगला प्रतिसाद दिला, हिंमत दिली.
अच्छा. आता घरामधनं तुम्ही मॅडमच्या सोबत कोर्टामध्ये गेल्या, इतक्या दुःखाच्या संकटातून जेव्हा तुम्ही कोर्टामध्ये पहिला पाऊल टाकला त्यावेळेचा त्या दिवसचा पहिला अनुभव कसा होता नेमका? तुम्हाला कोर्ट कसं वाटत होतं? कोर्टातला अनुभव कसा होता? स्टे होण्याच्या दृष्टीनं मानसिकता कशी तुमची होती?
मी फक्त कोर्टात गेले, सगळे ओळखीचे होते, सगळ्यांनी विचारलं, मॅडम आल्या, खूप चांगलं झालं, तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत लागली आम्हाला सांगत जा, कोणीही असेल, साध्या कारकुनापासून तर एखाद्या दिग्गज वकिलापर्यंत प्रत्येकाने मला सांगितलं की खूप चांगलं केलं तुम्ही बाहेर पडल्या आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत लागली तर आम्ही तयार आहोत.
हां. अच्छा, एकंदरीत संपूर्ण वकील मंडळी असेल, कर्मचारी मंडळी, यांनी सर्वांनी तुम्हाला सपोर्ट केला, घरातून सपोर्ट आणि ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही गेला त्या क्षेत्रामधल्या सर्व सहकारी मित्रांचा सपोर्ट, या सपोर्टनं तुमचा एक उत्साह वाढला.
हो.
नंतर समोर प्रॅक्टिस सुरू करत करत केल्यानंतर कोणत्या क्षेत्राची प्रॅक्टिस स्पेशली तुम्ही आता करताय?
नाही, असं काही स्पेसिफिक म्हणून नाही आहे, कारण आपण तालुका लेवलला आहे, आपल्याकडे आहे सेशन कोर्ट, पण तरी इथं मॅटर म्हणजे स्पेसिफिक राहून नाही चालत.
हां. अच्छा.
सिव्हिल असेल, क्रिमिनल किंवा लँड रेव्हेन्यू असं कोणतंही चालत.
अच्छा. अच्छा. एक महिला वकील या नात्यानं महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा कसा उपयोग होतो असं तुम्हाला वाटतं?
महिलांचं म्हणजे एकतर नेमकं तिची परिस्थिती काय आणि तिचे प्रॉब्लेम्स काय हे कळतं.
हां. अच्छा.
कारण जेव्हा एखाद्या सेक्शन 9ची केस येते समजा आपल्या HMPची, की तिला नांदण्यासाठी नोटीस पाठवली जाते, तर तिला नांदायला जायचं नसतं तर नेमके तिचे काय प्रॉब्लेम आहे, तिला का जायचं नाही आहे, हे एक स्त्री म्हणून मी चांगलं ओळखू शकते.
हां. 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 अच्छा.
तेच म्हणजे छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात ते पण खूप महत्त्वाचे असतात ना पण तिच्यासाठी, अशा दृष्टिकोनातून उपयोग होतो.
हां. हां, हां. अच्छा. तर प्रॅक्टिस सुरू आहे एकंदरीत. याशिवाय तुम्ही बँकेच्या अध्यक्ष आहात, पतसंस्थेच्या अध्यक्ष आहात, तर ते आणि पतसंस्थेच्या अध्यक्ष या दोन्ही जबाबदारी कशा पद्धतीने तुम्ही पेलता, प्लस गृहिणी आहात तुम्ही, त्या तिन्ही जबाबदाऱ्या कशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करता किंवा ते पेलता कशा पद्धतीने?
हां. आता म्हणजे प्रॅक्टिस सुरू केल्यापासून असं झालं की थोडं घराकडे थोडं दुर्लक्ष होतं, एवढं पहिले इतकं नाही मला कंटिन्यू राहत आहे.
अच्छा. हां. हां.
त्या बाबतीत माझ्या सासूबाई मला खूप चांगल्या प्रकारे मदत करतात. सकाळी मुलांचं फक्त टिफिन वगैरे करते, कोर्टात जायच्या आधी जेवण वगैरे स्वयंपाक होऊन जातो, पण नंतरचा पूर्ण दिवस मुलं आजी आजोबांसोबत असतात, स्पेसिफिकली आजीसोबत असतात.
हां. अच्छा. अच्छा.
त्यामुळं ते आई खूप चांगल्या प्रकारे सांभाळून घेतात मुलांचं आणि घरचं सगळं, येणारे जाणारे. आता आईवरच आहे सगळं असं म्हणलं तरी चालतं.
अच्छा. पतसंस्थेचा कारभार मग कशा पद्धतीने हँडल करा?
पतसंस्थेचं पण थोडं अधूनमधून लक्ष देते, पण तेही शक्यतो म्हणजे सासरे व सांभाळतात भाऊ, आणि त्यांच्या मदतीनंच चालू आहे खरं तर, कारण सगळ्यांनाच माहिती आहे मला काही एवढा याच्यामध्ये नव्हतं, म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज काही विशेष नव्हतंच, त्याच्यामुळे त्यांच्या मदतीनंच ते चालू.
अच्छा. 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 आता समाजातील नवदुर्गा या टायटल खाली आपण तुमची मुलाखत घेतोय, तर समाजातील ज्या महिला आहेत त्यांना या मुलाखतीच्या माध्यमातून कोणता संदेश तुम्ही द्याल?
समाजातल्या महिलांना मी असा संदेश देईल की म्हणजे मुलगी असेल, महिला असेल, तर तिला मी असं सांगेल की आधी मुलींना तुम्ही तुमचं पूर्ण शिक्षण द्या, तिला जे करायचं असेल करिअर त्याच्यात तिला पूर्ण शिक्षण द्या, तिला स्वातंत्र्य द्या. आणि दुसरं म्हणजे जरी तिचं लग्न झालं असेल किंवा काही, तर तिला असा सपोर्ट द्या की तू काहीतरी कर, म्हणजे असं नाही की आता माझ्यासारखं समजा प्रत्येकाला चांगलंच घर मिळालं असं नाही ना, किंवा प्रत्येकीला चांगलं घर मिळालं, तिला सुखवस्तू जरी कुटुंब मिळालं तरी तिनं स्वतःपुरतं तरी का होईना कार्यरत राहिलं पाहिजे.
हा. हा.
एकदमच तुम्ही स्टॉप करू नका ती गोष्ट तिथेच, कारण म्हणजे कोणावर कोणता प्रसंग येईल हे सांगता येत नाही.
हा.
तर त्यासाठी तुम्ही खंबीर राहिलं पाहिजे, तयार राहिलं पाहिजे. कारण ही गोष्ट अशी आहे की आपण याचा विचार करतच नसतो.
हा.
मुलगी करत नाही, आईवडील करत नाही आणि कोणीच हा विचार करत नसतो.
हा.
पण मला वाटतं हा विचार गृहीत धरून त्या मुलीला तुम्ही पायावर उभं केलं पाहिजे.
मित्रांनो, या ठिकाणी ॲडव्होकेट प्रियंका शैलेशजी देशमुख मॅडमनी संदेश असा दिला की कुठलीही महिला असेल, मुलगी असेल, त्यांनी क्वालिफिकेशन पूर्ण करावं, प्रॅक्टिकली विचार करावा आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये नेमकी कुठली समस्या किंवा काय अडचण येऊ शकते हे कोणीही इमॅजिन करू शकत नाही. आलेल्या प्रत्येक समस्येला सामोरे जाण्यासाठी वेल क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून समोर जाण्याची जी इच्छाशक्ती आहे ती आपली दृढ करणं महत्त्वाचे आहे, अशा प्रकारचा संदेश मॅडमनी दिला. मॅडम, त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपल्या चॅनलच्या वतीने मॅडमचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार मॅडम.